नमस्कार सर्वांना. नवरात्र जवळ येत आहे आणि आपण सर्वच जण देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी 9 दिवस तोडगे आणि उपाय करत असतो. तर ते कोणते करायचे आहे जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहील. तर अतिशय साधे आणि सोपे उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर शारदीय नवरात्र 2025 यावर्षी सोमवार 22 सप्टेंबर 2025 रोजी घटस्थापना होणार आहे आणि बुधवार 1 ऑक्टोबर रोजी विजयादशमी आहे, म्हणजेच आपण त्याला दसरा म्हणतो. हा विशेष काळ मानला जातो, कारण या 9 दिवसात दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी केलेले प्रत्येक उपाय आणि तोडगे अत्यंत फलदायी ठरतात. असं मानलं जातं की या शुभ काळात श्रद्धेने केलेल्या प्रार्थना, जप किंवा पूजा केल्यास माता दुर्गा आपल्या सर्व संकटांचा नाश करून आयुष्यात सुख, समृद्धी, शांती, आरोग्य प्रदान करते. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत दुर्गा मातेला प्रसन्न करण्याचे प्रभावी तोडगे कोणते आहेत, जेणेकरून आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. घरात म्हणजेच देवघरात रोज सकाळी दुर्गा मातेला आपल्याला ताजी फुलं अर्पण करायची आहे, जेणेकरून घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि सकारात्मकता वाढेल. नवरात्रीच्या काळात अखंड नंदादीप लावल्यास माता दुर्गा सदैव आपल्या घरात वास करते आणि लक्ष्मीची कृपा आपल्या घरात राहते. तर तुम्ही म्हणाल आम्ही नवरात्रात घट बसवत नाही. जर तुम्ही घट बसवत नसाल किंवा बसवत जरी असाल तरीसुद्धा आपल्याला अखंड दिवा नवरात्रात लावायचा आहे आणि तो 9 दिवस आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर दररोज ओम दु दुर्गाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप केल्याने संकटे दूर होतात आणि धैर्य मिळते. त्याचनंतर दुर्गा मातेला दूध आणि साखर अर्पण केल्याने आरोग्य चांगले राहते आणि आजार दूर होते. दुर्गा मातेला मध अर्पण केल्याने वाणी मधुर होते आणि कुटुंबातील कलह मिटतात. लाल किंवा पांढऱ्या रंगाच्या फुलांचा हार दुर्गा मातेला अर्पण केल्याने आर्थिक प्रगती होते. पूजा करताना घंटानाद केल्याने नकारात्मक शक्ती घराबाहेर जाते आणि शांतता वाढते. नवमीच्या दिवशी कन्यापूजन करून त्यांना खीर पुरी दिल्यास मातेला प्रसन्न करता येते आणि कर्जमुक्ती मिळते. नवरात्रीत रोज रात्री दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याने घरातील संकटे दूर होतात. दुर्गा मातेसमोर तांब्यात पाणी भरून ठेवून पूजा केल्याने धनवृद्धी होते. मंगळवारी दुर्गा मातेसमोर लाल फुलांची माळ अर्पण केल्यास शत्रूंचा पराभव होतो आणि आत्मविश्वास वाढतो.
त्यानंतर देवीच्या मूर्तीसमोर रोज कापूर लावून आरती केल्याने घरातील वाईट शक्तींचा नाश होतो आणि पवित्र वातावरण निर्माण होते. शुद्ध मनाने रोज 11 वेळा दुर्गा कवच वाचल्यास कोणतेही संकट जवळ येत नाही. नवरात्रीत गव्हाची मूठ मातेला अर्पण करून ठेवावी आणि विसर्जनानंतर पक्ष्यांना द्यावी, त्यामुळे धनसंपत्ती वाढते. दुर्गा मातेला फळ अर्पण केल्याने आयुष्यात गोडवा आणि आनंद वाढतो. दुर्गा मातेला रोज ताजे पाणी अर्पण करून ओम शांती म्हटल्यास मनशांती मिळते आणि तणाव दूर होतो. सोमवारी मातेला पांढरे फूल अर्पण केल्यास कौटुंबिक कलह कमी होतात. अष्टमीला हवन करून दुर्गा गायत्री मंत्र म्हटल्याने घरात शांती आणि समृद्धी वाढते. त्यानंतर दुर्गा मातेसमोर रोज भजन केल्यास घरात सकारात्मक वातावरण वाढते. सकाळी देवीचे ध्यान केल्यास आपल्याला धैर्य मिळते. नारळ मातेला अर्पण करून नंतर तो प्रसाद घरातील सदस्यांनी घेतल्यास आरोग्य उत्तम राहते. देवीला रोज कमळाचे फूल अर्पण केल्यास लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावर होते. दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्याने मनातील भीती दूर होते आणि आत्मविश्वास वाढतो. घराच्या मुख्य दारात नंदादीप लावल्यास दारिद्र्यता दूर होते आणि शुभ शक्ती घरात प्रवेश करते. देवीला मीठ अर्पण करून नंतर ते मीठ घरातील अन्नात वापरल्यास वाईट शक्तींचा प्रभाव आपल्यावर होत नाही. घरात दुर्गा मातेसमोर शंख वाजवल्याने वायुशुद्धी होते आणि आरोग्य सुधारते. देवीला साखर घालून दूध अर्पण केल्याने मुलांच्या अभ्यासात प्रगती होते. दुर्गा मातेला रोज हार अर्पण करून प्रार्थना केल्याने नोकरी व्यवसायात यश मिळते. पूजा करताना मोठा घंटानाद केल्याने अपयशाचे ग्रहदोष दूर होतात. देवीला मध अर्पण केल्यास वाणी गोड होते आणि नातेसंबंध गोडसर होतात. नवरात्रीत प्रत्येक दिवशी वेगवेगळे फळ अर्पण केल्यास प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. धान्य मातेला अर्पण करून नंतर गरिबांना वाटल्यास पोटभर अन्न आणि धनाची प्राप्ती होते. रोज सकाळी देवीसमोर गुलाबजोडी अर्पण केल्याने प्रेमसंबंध मजबूत होतात. दिवाळीत पण दुर्गा मातेला नंदादीप लावल्यास घरात सतत सुख समृद्धी राहते.
अष्टमीला देवीला गोड खीर अर्पण केल्याने मुलांना दीर्घायु लाभते. तांब्याच्या ताटात 11 दिवे लावून आरती केल्यास दरिद्रता दूर होते. देवीला रोज गाईचे दूध अर्पण केल्यास कर्जातून सुटका मिळते. दुर्गा मंत्राचा रोज माळेवर जप केल्यास सर्व प्रकारचे भय नष्ट होते. रोज संध्याकाळी कुटुंबासोबत आरती केल्यास घरात ऐक्य आणि प्रेम राहते. दुर्गा चालिसा वाचल्यास जीवनातील संघर्ष सहज पार होतात. नवरात्रीत नवव्या दिवशी अखंड ज्योत लावल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. मी जसं की सुरुवातीला बोलले, आपल्याला 9 दिवस अखंड दिवा लावायचा आहे, पण ज्यांना शक्य नसेल त्यांनी नवरात्रीच्या 9व्या दिवशी जरी दिवा लावला तरीसुद्धा चालेल, पण तो दसऱ्यापर्यंत तसाच राहिला पाहिजे ह्याची काळजी आपल्याला घ्यायची, म्हणजे विझता कामा नये. त्यानंतर देवीला रोज पानावर हार अर्पण केल्यास घरात सौभाग्य वाढते. देवीला आंब्याची पाने अर्पण करून पूजेत वापरल्यास अडथळे दूर होतात. देवी महात्म्याचे वाचन केल्याने जीवनात यश निश्चित मिळते. दुर्गादेवीला मोगऱ्याची फुलं अर्पण केल्यास मानसिक शांतता मिळते. दुर्गादेवीसमोर 9 दिवसात दररोज सकाळ आणि संध्याकाळ तुपाचा दिवा लावल्यास नशीब खुलते. रोज सकाळी 5 मिनिटे दुर्गा स्तोत्र वाचल्याने मानसिक बळ वाढते. देवीसमोर अखंड दीप ठेवून प्रार्थना केल्यास अपयश दूर होते. देवीला जास्वंदाचं फूल अर्पण केल्यास शौर्य आणि सामर्थ्य वाढते. दुर्गा सप्तशतीतील कवच रोज वाचल्यास संकटे नाहीशी होतात. घरातील किचनमध्ये छोटा दिवा लावल्यास धनधान्य वाढते. देवीचा नवाक्षरी मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे जपल्यास सर्व प्रकारचे यश आपल्याला मिळते. तर हे दुर्गा मातेला प्रसन्न करण्याचे काही खास तोडगे किंवा उपाय आपण त्याला म्हणू शकतो, तर ते आहे. हे आपल्याला 9 दिवसात करून बघायचे आहे आणि पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करायचे आहे, तरच त्याचं फळ आपल्याला मिळतं. तर अतिशय सोपे साधे असे उपाय आहे, ह्या नवरात्रीत नक्कीच करून बघा.